घरात भरभराट होत नाही तर यामागे पंचवीस कारणे गरिबीचे कारण ठरू शकतात. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. यासाठी तो संपूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे आपले कार्य सुरू ठेवतो. यानंतरही काही लोक आयुष्यभर गरिबीचा सामना करत राहतात. खूप मेहनत करून ते श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहतात, परंतु त्यांचे हे स्वप्न पूर्ण होत नाही. यामागे अनेक कारणे असतात जी माणसाला समजत नाहीत, कारण ती त्याला माहीत नसतात. वास्तुशास्त्रानुसार अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे घरात सतत दरिद्रता राहते आणि माणूस आपल्या नशिबाला दोष देत राहतो. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धनप्राप्ती करायची असेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणे फारच गरजेचे आहे. असे म्हटले जाते की जर कोणी व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होतो तर त्याला कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही आणि त्याला आपल्या प्रत्येक कार्यात अपार यश मिळते. पण अनेकदा असे पाहिले गेले आहे की व्यक्तीला आपल्या आयुष्यात आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्याच सवयी. खरं तर आपल्या वाईट सवयींमुळे माता लक्ष्मी नाराज होतात आणि यामुळे आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो. जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होऊ लागेल आणि तुमच्या जीवनात धनप्राप्ती सुरू होईल. जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे अशा पंचवीस महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात गरिबीचा सामना करावा लागतो. तर चला जाणून घेऊया घरात गरिबी येण्याची मुख्य कारणे कोणती आहेत. पण त्याआधी जर तुम्हीही इच्छिता की माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावेत तर या व्हिडिओला लाईक करा आणि करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर एक, आंघोळ करण्याच्या ठिकाणी लघुशंका करणे. जर तुम्हीही जाणते नजाणतेपणे आंघोळीच्या ठिकाणी लघुशंका करता तर हे तुमच्या घरात गरिबी येण्याचे कारण ठरू शकते. नंबर दोन, दातांनी नखे कापणे. जे लोक दातांनी नखे कापतात ते नेहमीच गरिबीच्या अंधकारात जगतात. दातांनी नखे कापणे फारच अशुभ मानले जाते. असे केल्याने धनहानी होते आणि व्यापारात प्रगतीचे मार्ग हळूहळू बंद होतात. नखे नेहमी योग्य यंत्रानेच कापावीत आणि शुक्रवारचा दिवस नखे कापण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. नंबर तीन, तुटलेल्या चपला घरात ठेवणे. असे मानले जाते की जर तुमच्या घरात तुटलेल्या चपला ठेवलेल्या असतील तर यामुळेही गरिबी येते. त्यामुळे घरात तुटलेल्या चपला ठेवू नयेत. जर चपला घरात असतील तर त्यांना घराबाहेर टाकावे. असे न केल्यास लक्ष्मी नाराज होतात आणि घरात गरिबी येते. नंबर चार, स्मशानभूमीत मोठ्याने हसणे. जर कोणी व्यक्ती स्मशानभूमीत मोठ्याने हसतो तर ते शंभर ते शंभर पापांच्या बरोबरीचे मानले जाते. असे मानले जाते की स्मशानभूमीत हसल्याने त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा अपमान होतो ज्यांचे कुटुंब दुःखात बुडालेले असते. अशा ठिकाणी मोठ्याने हसल्यामुळे व्यक्तीला दरिद्रता आणि गरिबी घेरते. नंबर पाच, झाडाखाली लघुशंका करणे. अनेक लोक जाणते नजाणतेपणे झाडाखाली लघुशंका करतात.
पण असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते. विशेषतः पिंपळ, वड, नीम आणि अशोक यांसारख्या झाडांखाली मलमूत्र त्याग करणे किंवा अस्वच्छता पसरवणे अजिबात योग्य नाही. असे म्हटले जाते की या झाडांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. तिथे अस्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणाचे नुकसान होत नाही, तर यामुळे व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो. अशी मान्यता आहे की यामुळे व्यक्ती हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो. त्यामुळे आपण या झाडांचा सन्मान करावा आणि त्यांची स्वच्छता राखावी. नंबर सहा, डाव्या पायाने पॅन्ट घालणे. डाव्या पायाने पॅन्ट घालू नये. असे केल्याने राहू आणि केतू अशुभ फल देऊ लागतात. डाव्या पायाला काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहांचा दुष्प्रभाव कमी होतो. डाव्या पायाने पॅन्ट घातल्याने घरात दरिद्रता येण्याची शक्यता असते. नंबर सात, घरात कचरा ठेवणे. घरात कचरा ठेवणे योग्य मानले जात नाही. असे म्हटले जाते की घरात अस्वच्छता असल्याने माता लक्ष्मी नाराज होतात आणि अशा घरात नेहमी आर्थिक अडचणी येत राहतात. जर घरात कचऱ्याचा ढीग असेल तर तो फक्त वातावरणच खराब करत नाही, तर गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करतो. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवावे. विशेषतः सकाळच्या वेळी झाडू लावणे खूप शुभ मानले जाते. हे केवळ स्वच्छतेसाठी चांगले नसून घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणते. नंबर आठ, स्वयंपाकघराच्या जवळ लघुशंका करणे. मित्रांनो, स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. त्यामुळे त्याच्याजवळ लघुशंका करू नये. असे मानले जाते की यामुळे घरात गरिबी येते. म्हणूनच स्वयंपाकघराच्या जवळ शौचालय बनवू नये. लघुशंका दूर करण्यासाठी वेगळ्या जागेची व्यवस्था करावी, जेणेकरून घरात गरिबी येण्याची शक्यता कमी होईल. नंबर नऊ, अस्वच्छ बिछान्यावर झोपणे. अस्वच्छ बिछान्यावर झोपणे केवळ आरोग्यासाठी अपायकारक नाही, तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकताही आणते. त्यामुळे बिछाना नेहमी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. जर बिछाना अस्वच्छ झाला तर तो वेळोवेळी नीट स्वच्छ करावा. तुम्ही बिछान्याची चादर बदलू शकता आणि त्याऐवजी स्वच्छ, आरामदायी चादर घालू शकता. असे केल्याने केवळ तुमचे आरोग्य चांगले राहील, तर घराचे वातावरणही चांगले आणि आनंददायी होईल. नंबर दहा, घरात कोळ्याचे जाळे असणे. घरात कोळ्याचे जाळे असणे ही उद्ध्वस्त होण्याची निशाणी मानली जाते. त्यामुळे घरात कोळ्याचे जाळे असू नये. घरातील कोळ्याची जाळी वेळोवेळी साफ करावी. नंबर अकरा, नळातून पाणी गळणे. जर तुमच्या घरात गरिबी किंवा आर्थिक तंगी असेल तर त्यामागचे कारण नळातून पाणी गळणे असू शकते. असे म्हटले जाते की ज्या घरात नळातून पाणी गळते तिथे संपत्ती टिकत नाही. जर तुमच्या घरातही नळ गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. नळ नेहमी व्यवस्थित बंद करा आणि तो अर्धा किंवा सैल सोडण्याची चूक करू नका. अशा छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्याने केवळ पाण्याची नासाडी थांबेलच नाही, तर घरात सकारात्मकता आणि समृद्धीही राहील.
नंबर बारा, वासना आणि रागाने भरलेले असणे. जो व्यक्ती नेहमी वासना आणि रागाने भरलेला असतो त्याच्या आयुष्यात प्रगती हळूहळू थांबते. नेहमी वासनांमध्ये अडकलेल्याचे लक्ष कामात लागत नाही. यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते. जो व्यक्ती रागीट असतो त्याला नेहमी काम मिळण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे तो व्यक्ती हळूहळू गरीब होतो. नंबर तेरावा, महिलांनी बसूनच केस बांधावे. शास्त्रानुसार महिलांनी केस नेहमी बसूनच बांधावेत. उभे राहून केस बांधणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात गरिबी आणि दरिद्रता येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे महिलांनी नेहमी शांत मनाने आणि बसूनच केस बांधावेत. हे केवळ शुभच नसते तर घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता टिकवून ठेवण्यास मदत करते. नंबर चौदावा, घरात पूजा न करणे. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात गरिबी येते. अशा अनेक घरांचे उदाहरणे आहेत जिथे पूजा केली जात नाही आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडते. अशा घरांमध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि त्यामुळे कोणतेही काम यशस्वी होत नाही. तुम्हीही जर घरात पूजा करत नसाल तर तुम्ही पूजा केली पाहिजे. हे खूपच महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता, याने काही फरक पडत नाही, पण पूजा केलीच पाहिजे. नंबर पंधरावा, संध्याकाळी झोपणे. संध्याकाळी झोपणे अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की यावेळी घरात दिवा लावल्याने आणि जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात. असे म्हणतात की संध्याकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरात एकदा तरी येतात. जर यावेळी कोणी झोपलेले सापडले तर माता लक्ष्मी नाराज होतात. त्यांची नाराजी हळूहळू घरात गरिबी आणि अशांतता आणते. त्यामुळे यावेळी झोपण्याऐवजी पूजा किंवा घरातील कामांवर लक्ष केंद्रित करणे अधिक शुभ असते. नंबर सोळावा, पुरुषांनी चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस केस ठेवू नयेत. लांब केस अनेक प्रकारच्या समस्यांचे कारण बनू शकतात. कधीकधी हे केस अन्नाद्वारे शरीरात जातात, ज्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. शगुनशास्त्रानुसार चाळीस दिवसांपेक्षा जास्त केस वाढवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे वेळोवेळी केस कापणे केवळ आरोग्यासाठी चांगलेच नाही तर ते शुभही मानले जाते. नंबर सतरावा, उलट झोपणे. मित्रांनो, अनेक लोक उलट झोपण्यात आराम मानतात, पण त्यांना हे माहीत असले पाहिजे की ही सवय त्यांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. नंबर अठरा, रात्री पाणी उघडे ठेवणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी पिण्यासाठीचे पाणी उघडे ठेवणे योग्य नाही. ते झाकून ठेवावे जेणेकरून ते स्वच्छ आणि सुरक्षित राहील. नंबर एकोणीस, मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवणे. मित्रांनो, तुम्ही नक्कीच वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल की मेणबत्ती, अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवू नये. असे करणे अशुभ मानले जाते. नंबर वीस, खोटी शपथ घेणे. मित्रांनो, खोटी वचने किंवा खोटी शपथ घेतल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी वाढतात.
ही सवय जीवनात अशांतता आणि समस्या निर्माण करू शकते. नंबर एकवीस, रात्री झाडू लावणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी झाडू लावणे अनुचित मानले जाते. असे केल्याने घरातील समृद्धी आणि सुख शांती नष्ट होते. नंबर बावीस, लसूण कांद्याची साल जाळणे. मित्रांनो, काही महिला लसूण आणि कांद्याच्या साली चुलीमध्ये जाळून नष्ट करतात, पण असे करणे योग्य नाही. यामुळे घरात अन्नाची बरकत कमी होते. नंबर तेवीस, साधू आणि फकीर यांचा अपमान करणे. जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आले असतील तर त्यांचा कधीही अपमान करू नये. असे मानले जाते की यामुळेही तुमच्या घरात गरिबी येते. साधू आणि फकीर यांना काहीतरी दान द्यावे. काही दिल्याशिवाय त्यांना घराबाहेर पाठवू नये. असे मानले जाते की कधी कधी एखादा सिद्ध साधू जर तुमच्या घरात आला आणि तुम्ही त्याचा अपमान केला तर त्याचे शाप तुमच्यावर लागू शकते आणि घरात गरिबी येऊ शकते. नंबर चोवीस, चादरीपेक्षा जास्त पाय पसरवणे. जुन्या काळात लोक म्हणायचे, पाय तितकेच पसरवा जितकी लांब चादर आहे, म्हणजेच खर्चही तितकाच करा जितकी तुमची कमाई आहे. जर तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केला तर हे तुम्हाला हळूहळू गरिबीकडे घेऊन जाईल. यामुळे व्यक्तीवर कर्जाचा भार वाढू लागतो आणि शेवटी तो कायमचा गरीब होऊ शकतो. त्यामुळे खर्च तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादेतच ठेवा, जेणेकरून आर्थिक तंगी आणि समस्यांपासून बचाव होईल. नंबर पंचवीस, पालकांचा अपमान करणे. एक चांगला माणूस कधीही आपल्या पालकांचा अपमान करत नाही. जर तुम्हीही तुमच्या पालकांचा अपमान करत असाल तर यामुळेही तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शक्य तितके तुमच्या पालकांचा आदरच करा. मित्रांनो, ही सर्व माहिती लोकांच्या हिताचा विचार करून दिली जात आहे. वास्तुशास्त्राचे उपाय तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर आधारित करून पहा. आम्ही याबाबत कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. तर मित्रांनो, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.